एके दिवशी चिमणी आणि कावळा एका झाडावर बसले होते. दोघांमध्ये गप्पा सुरू होत्या. कावळा नेहमीप्रमाणे मोठ्याने आणि अभिमानाने बोलत होता. त्याने चिमणीला विचारले, "चिमणीबाई, तुला उडता येतं, पण तुझं घर पाहिलं तर अगदी साधं. तू मुळीच हुशार नाहीस. माझं बघ, मी झाडावर कुठेही आरामात बसतो." चिमणीला त्याचं बोलणं ऐकून खूप वाईट वाटलं, पण ती शांतपणे म्हणाली, "कावळा भाऊ, प्रत्येक पक्ष्याचं घर वेगळं असतं आणि सगळ्यांनाच आपलं घर प्रिय असतं. माझं घर साधं असलं तरी मी त्याला खूप मेहनतीने तयार केलं आहे. ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे." कावळा हसत म्हणाला, "तुझं बोलणं खूप चांगलं वाटतंय, पण मी विचार करतो की उगाच मेहनत का करायची? झाडं तयार आहेतच ना." थोड्या दिवसांनी पावसाळा सुरू झाला. जोरदार पाऊस पडायला लागला. चिमणी आपल्या साध्या पण मजबूत घरात सुखाने होती. पण कावळा झाडावर भिजत होता. त्याला कळलं की मेहनत करून स्वतःचं घर तयार करणं किती महत्त्वाचं होतं. त्याने चिमणीची माफी मागितली आणि म्हणाला, "चिमणीबाई, तू अगदी बरोबर होतीस. मेहनत केल्याशिवाय सुख मिळत नाही." आपल्याला या गोष्टीतून अशी शिकवण मिळते की मेहनत केल्याने आपलं आयुष्य अधिक सुरक्षित आणि आनंदी होतं. मेहनत, दूरदृष्टी आणि संयम नेहमी फळं देतात.